चार पाच कंपन्यांची ट्रॅक्टर बघून आलो तुमचा ट्रॅक्टर जरा महागच बाकीच्या कंपन्या फक्त किंमत सांगूनच ट्रॅक्टर विकतात आणि तसं बी किंमत सोडली तर त्यांच्याकडे सांगायला हाय तरी काय आणि आपला ट्रॅक्टर महाग का आहे ते मी तुम्हाला आज सांगतो मटेरियल क्वालिटी एकदम सनगट आहे लॉक असलेलं सिंगल हुड पीस मधलं बोनेट बॅटरी लॉक चार्ज आहे ड्युएल स्पिन ऑन फिल्टर्स बाकीच्या ट्रॅक्टरला साधे कागदाचे फिल्टर येतात एकदम स्मूथ आणि सहज सोपी क्लच थंड ठेवण्यासाठी कुलिंग जेट। बसायला एकदम कम्फर्टेबल ऍडजस्टेबल सीट असेल ऑइल मध्ये बुडवलेले डिस्क ब्रेक साइड शिफ्ट गिअर बॉक्स गिअर बॉक्स ला कव्हर दिलेला आहे तसंच लुब्रिकेशन आहे बटनावर वर खाली करता येणार हायड्रोलिक अगणित सेटिंग मध्ये सेन्सिंग असलेलं हायड्रोलिक दनकट क्वालिटी दनकट मटेरियल एका बोटाने फिरणारी पॉवर स्टिअरिंग समजलं आता तुम्हीच ठरवा तुम्हाला चोवीस कॅरेट पाहिजे बावीस कॅरेट पाहिजे का फक्त पॉलिश केलेलं सोनं पाहिजे ते आणि अधिक माहितीसाठी अनुराज ट्रॅक्टर स्टेशन रोड मल्हार चौक अहिल्यानगर लवकरच भेटू पुढच्या रील मध्ये